नमस्कार, मी अपर्णा, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, काल भैरव यांना महादेवांचे रौद्ररूप मानलं जातं. कार्तिक कृष्ण अष्टमीला काल भैरव जयंती साजरी केली जाते. काल भैरव म्हणजेच भयंकर आणि पालन पोषण असा दोघाही अर्थ या शब्दाचा होतो. काळही ज्याला घाबरतो असा कालभैरव म्हणून यांना कालभैरव असं म्हटलं जातं. या दिवशी अष्टमी असल्या कारणाने काही ठिकाणी या तिथीला कालाष्टमी देखील म्हटलं जातं. पंचांगाप्रमाणे कार्तिक कृष्ण पक्ष अष्टमी तिथीला कालभैरव जयंती साजरी केली जाते. तर यावर्षी 23 नोव्हेंबर रोजी कालभैरव जयंती साजरी केली जाणार आहे. यंदाची कालभैरव जयंती विशेष असेल, कारण यंदा ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि रवियोग यांचा शुभ संयोग जुळून आलेला आहे. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी 22 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6:07 प्रारंभ होणार आहे, तर 23 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 7:56 समाप्त होणार आहे. कालभैरवांची कृपादृष्टी आपल्यावर राहावी यासाठी कालभैरव अष्टमीच्या दिवशी कालभैरव जयंतीनिमित्त उपवास केला जातो. सूर्योदयापासून सुरू होणारा हा उपवास सूर्यास्तापर्यंत संपतो. उपवास काळात कालभैरव अष्टक म्हटलं जातं. त्याचप्रमाणे काळ्या कुत्र्याला या दिवशी खाऊ घालून हा उपवास सोडला जातो. कालभैरव अष्टमी किंवा कालभैरव जयंती तिथीला या दिवशी 1008 वेळा कालभैरव मंत्रांचा मनोभावे जप केला जातो. या दिवशी काळ्या कुत्र्यांना खाऊ घालतात आणि पितरांना श्रद्धांजली देखील दिली जाते. तर मंडळी, धार्मिक मान्यतेप्रमाणे भगवान शंकरांनी अंधकासुराचा वध करण्यासाठी कालभैरव हा अवतार घेतला असे सांगितले जाते. तर भगवान शिवांनी कार्तिक कृष्ण अष्टमीला मध्यान्ह वेळी कालभैरव रूप धारण केले होते. कालभैरवांची पूजा केल्याने जीवनातील सर्व समस्या, दुःख, भय, संकट दूर होतात. म्हणून सर्वांनी कालभैरवांची पूजा मनोभावे या दिवशी केलीच पाहिजे. या दिवशी भगवान शंकरांना रुद्राभिषेक करण्यासाठी विशेष महत्त्व हे आहे. तर कालभैरव जयंती दिवशी आपण शिवशंकरांची पूजा कशी करावी, रुद्राभिषेक कसा करावा, तसेच आपण या दिवशी कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत जेणेकरून भगवान शंकरांची आपल्या संपूर्ण कुटुंबावर कृपादृष्टी राहील, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कार्तिक कृष्ण पक्ष अष्टमी तिथी 22 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6:07 प्रारंभ होणार आहे, तर 23 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 7:56 ही तिथी समाप्त होणार आहे. तर उदय तिथीनुसार 23 नोव्हेंबर रोजी कालभैरव जयंती ही साजरी केली जाईल. आपण या दिवशी इच्छा असेल तर हे व्रत करू शकता. विधीनुसार कालभैरवांची पूजा आपण करावी. कालभैरव जयंती दिनी सकाळी लवकर उठून स्नानादी आटोपून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. या दिवशी काळे कपडे तुम्ही घालू शकता. आपल्या मनात कालभैरवांचे ध्यान करताना गंगाजलाने व्रत करण्याची प्रतिज्ञा करावी. या दिवशी कालभैरवांचे मंदिर असेल तिथे जावे. तसेच मंदिरात जाताना पूजेचे साहित्यही आपण आवर्जून सोबत घेऊन जायचे आहे आणि मनोभावे पूजन करावे. नैवेद्यामध्ये खडीसाखर, खोबरे हे आपण ठेवायचं आहे. तसेच नैवेद्यामध्ये तुम्ही भाकरी, वांग्याचे भरीत हे देखील घेऊन गेलात तरीही अतिशय उत्तम. याचा नैवेद्य विशेष मानला जातो. हे व्रत सर्व पाळल्यास उत्तम फळ आपल्याला प्राप्त होतं. सर्व व्रतांमध्ये हे श्रेष्ठ व्रत मानलं जातं. या दिवशी व्रताचा संकल्प आपण करावा. कालभैरव तसेच भगवान महादेवांची आपल्याला पूजा करायची आहे. रविवारी किंवा मंगळवारी ही अष्टमी जर आली तर ती विशेष मानली जाते. तर मंडळी, तुमच्या घराजवळ जर कालभैरवांचे मंदिर असेल तर तुम्ही मंदिरात जाऊन ही पूजा करू शकता किंवा घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा आपण घरीही करू शकतो आणि रुद्राभिषेक सुद्धा आपण करावा, कारण शिवलिंगावर रुद्राभिषेक करणे अत्यंत महत्त्वाचे या दिवशी मानले गेलेले आहे. आणि जवळपास जर कालभैरवांचे मंदिर असेल तर नक्कीच तुम्ही दर्शनाला जावे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला भगवान शंकरांनी कालभैरवाचा रौद्र अवतार धारण केला होता, म्हणून हा दिवस कालभैरव अष्टमी म्हणून देखील साजरी केला जातो. भगवान कालभैरवांबाबत असं म्हटलं जातं की मनुष्याच्या चांगल्या आणि वाईट कर्माचा हिशोब ते ठेवतात. सजीवांचे कल्याण करण्यावर त्यांची विशेष कृपा असते. तसेच वाईट आणि अनैतिक कर्म करणाऱ्यांना ते शासन म्हणजे शिक्षाही देत असतात. कालभैरव अष्टमीला काळ्या कुत्र्यांना खायला घालावे, त्यामुळे कालभैरवांसोबतच शनिदेवाचीही कृपादृष्टी आपल्यावर राहते आणि राहूचा अशुभ प्रभावही दूर होतो. कालभैरवांची पूजा केल्याने मनातील भीती नाहीशी होते, तसेच कोणत्याही प्रकारच्या वाईट नजरेचा प्रभाव हा नाहीसा होतो. या दिवशी मंदिरात किंवा घरी पूजा केल्यावर भगवान शिवशंकरांसमोर तिळाच्या तेलाचा दिवा आपण प्रज्वलित करावा. धार्मिक मान्यतेनुसार कालभैरवांची पूजा ही रात्री केली जाते. या दिवशी प्रसादात जिलेबी, उडदाची डाळ, इमरती, नारळ, पान हे अर्पण केलं जातं. या दिवशी आपल्या चुकांची क्षमा आपण मागावी आणि प्रसादाचा काही भाग हा काळ्या कुत्र्यांना खायला द्यावा. या दिवशी 21 बेलांच्या पानावर चंदनाने ओम नमः शिवाय असे लिहावे. मनात या मंत्रांचा उच्चार करत एक एक बेलपत्र शिवशंकरांना आपण अर्पण करावं. ही कृती केल्याने आपल्या इच्छित मनोकामना नक्कीच पूर्ण होतात. ज्योतिषशास्त्राप्रमाणे महादेव देवांचे देव आहेत. या दिवशी भगवान शिव हे आदिशक्ती माता दुर्गासोबत असतात. यावेळी रुद्राभिषेक करणे अत्यंत शुभ आणि पुण्यकर्म मानलं जातं. या दिवशी रुद्राभिषेक करणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी, स्थिरता येते असं मानलं जातं. यांचं पूजन मनोभावे केल्याने आपल्या इच्छित मनोकामना या लवकर पूर्ण होतात आणि त्यांचे पूजन हे निशा काळातच केलं जातं. या दिवशी गळकीमध्ये पाणी घ्यावे आणि शिवलिंगावर ते ठेवावे किंवा तुम्ही पळीनेही जल अर्पण करू शकता. त्यानंतर 11 वेळा कालभैरवाष्टक पाठ आपण करायचे आहेत. रुद्राभिषेक करताना हे वाचन करावे. खडी साखरेचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी कालभैरव हे कुत्र्यावर स्वार होत असल्याने काळ्या कुत्र्यांनाही या दिवशी खायला द्यावं. काळ्या कुत्र्यांना भैरव बाबांचे प्रतीक मानले जाते, कारण कुत्रा ही भैरव बाबांची स्वारी आहे, म्हणून त्यांना स्वास्य असंही म्हणतात. म्हणून हे स्वरूप देव आणि मानवांमध्ये वास करणाऱ्या पाप्यांना शिक्षा देतात. हातात असणाऱ्या काठीने ते शिक्षा करतात. भगवान कालभैरवांचे पूजन केल्याने राहू, केतू आणि शनी दोष हे नाहीसे होतात असे मानले जाते. पूजेवेळी कालभैरवांची कथा ऐकणेही फार महत्त्वाचं मानलं जातं. एकदा त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्यात कोण श्रेष्ठ यावरून भांडण सुरू होतं. चर्चा ही वाढतच राहिली. त्यानंतर सर्व देवतांना बोलावून विचारणा करण्यात आली की तिघांमध्ये सर्वश्रेष्ठ कोण आहे. चर्चा केल्यानंतर कोण श्रेष्ठ हे ठरले. त्याला भगवान शिव आणि विष्णूंनी पाठिंबा दिला, परंतु ब्रह्मदेवांनी शिवशंकरांना अपशब्द ते बोलले. त्यामुळे भगवान शिव संतापले व त्यांनी रागातच त्यांच्यासमोर त्यांनी भैरव हे रूप धारण केलं. भैरवांचे वाहन हे काळा कुत्रा आहे. एका हातामध्ये काठी त्यांच्या आहे आणि या अवताराला महाकालेश्वर असंही संबोधन केलं जातं. म्हणूनच त्यांना सर्व दंडाधिपती असंही म्हटलं जातं. हे रूप पाहून सर्व देवी देवता घाबरले. भगवान भैरवांनी ब्रह्मदेवांच्या 5 मुखांपैकी एक मुख कापले. तेव्हापासून ब्रह्मदेवांना 4 मुखे आहेत. अशा प्रकारे ब्रह्मदेवांचा शिरच्छेद केल्यामुळे ब्रह्मदेवांचे शिरच्छेदाचे पाप भैरवांवर आले. जेव्हा ब्रह्मदेवाने भैरवांची माफी मागितली तेव्हा शिवशंकर हे प्रत्यक्ष रूपात आले. भैरव बाबांना त्यांच्या पापाची शिक्षा मिळाली. त्यामुळे त्यांना बऱ्याच वेळा भिकाऱ्यासारखे जीवन जगावे लागले. अशा प्रकारे वर्षानंतर त्यांची शिक्षा वाराणसीत संपली. त्यांचे एक नाव दंडपाणेश्वर हे देखील आहे. त्यामुळे भैरव जयंती हा दिवस पापाची शिक्षा देणारा दिवसही मानला जातो. अशा प्रकारे ही पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की कालभैरवांची पूजा मनोभावे केल्याने प्रत्येक इच्छा पूर्ण होते. त्या व्यक्तीला परम वरदान प्राप्त होतं. त्याच्या जीवनातील रोग, भय, दुःख आणि पीडा तसंच संकट दूर होतात. तुम्हाला कालभैरवाष्टक वाचता आले नाही किंवा तुम्हाला जर वेळेअभावी ते जमलं नाही तर तुम्ही यूट्यूबवर ते लावून श्रवणही करू शकता. तसेच घरातील लहान मुलांनाही ते आपण ऐकायला सांगावं. तसेच ओम कालभैरवाय नमः या मंत्राचाही आपण 108 वेळा न विसरता या दिवशी जप करायचा आहे. तर मंडळी, अशा प्रकारे कालभैरव जयंती आपण साजरी करायची आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.